का नाही? कोणामुळं? कारण बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवसात या देशाची राज्यघटना लिहिली आणि म्हणून तुम्हाला आम्हाला 50-50% आरक्षण भेटले माय. या पुरुषाला 50% आरक्षण आणि आपल्याला 50% आरक्षण, म्हणून त्याला आपण मागं सोडले. आता सोडलं की नाही? बघा, ते तिथं बसून आहेत आणि मी कुठं आले पुढं. आणि म्हणून
कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं?
त्याच्या खिशाला दोन दोन पेन, अगं खिशाला दोन दोन पेन. हो. आणि हे पहा, बाबासाहेबांनी कसं डेव्हलपमेंट केलं सर आपल्या समाजाचं, फार डेव्हलपमेंट केलेलं आहे. कारण बाबासाहेब नसते तर तुम्ही आम्ही नसतो. आज बाबासाहेबांनी सुटा बुटात कोटात तुम्हाला आम्हाला आणलं माय माऊल्यांनो, आणि म्हणून आज आम्ही प्रगती पथावर आहोत. कारण बाबासाहेबांनी जर पावाचा तुकडा खाऊन अभ्यास केला नसता, रमाईने जर त्यांची साथच दिली नसती, तर तुम्ही आम्ही असतो का? मान नाही हलवायची, असतो का? नाही. आणि म्हणून कसं सुटाबुटात आणलं पहा. ती बाई काय म्हणते, अग नाय अग नाय अग नाय, नाही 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 अग नाय अग नाय, नाही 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 अग नाय अग नाय. ती आजी म्हणते, त्या दीक्षाभूमी वाणी भूमीच नाय, अग नाय अग नाय अग नाय, अग नाय. आणि म्हणून पहा, बाबासाहेबांनी कसा स्वाभिमान शिकवला तुम्हाला आम्हाला. आतोनात परिश्रम करून 18-18 तास अभ्यास करून बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम बाबासाहेबांनी आणि बाबासाहेबांच्या संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून पहा कसा स्वाभिमान शिकवला दादा, कि हिकारत से मत देखो इन झोपड़ियों को, अरे इनमें तो क्रांतियां पलती है. हिकारत से मत देखो इन झोपड़ियों को, अरे इनमें तो क्रांतियां पलती है. हम बगावत नहीं करते, यही तो हमारी गलती है, क्योंकि हम बगावत करते तो पूरा देश हिला देते. हम बगावत करते, हम जय भीम वाले अगर बगावत.